बघा, आता आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय. तर बघा, आपण झोपताना जर आपल्या जवळ किंवा उशीखाली जर काही वस्तू ठेवल्या तर नक्कीच आपल्याकडे माता लक्ष्मी धावत येईल. तर बघा, आता जी काही समजा नकारात्मक ऊर्जा असते त्यांच्या घरात समजा कधीही पैशाची समजा अडचणी येतात, समस्या वाढतात, त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळत नाही. तर बघा, वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे की ज्या झोपताना झोक्याजवळ ठेवल्याने केवळ संपत्ती आणि नशीब वाढत नाही तर चांगली झोप देखील येते, ज्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते. आणि आपण आज व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की आपल्या डोक्याजवळ कोणत्या गोष्टी ठेवाव्यात जेणेकरून आपल्या घरी माता लक्ष्मी धावत येईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण जाणून घेऊयात आता झोपताना आपल्याजवळ समजा आपण कोणत्या वस्तू ठेवायला पाहिजेत. बघा, झोपण्यापूर्वी आपल्या उशीजवळ एक सुगंधित फूल ठेवा, यामुळे मानसिक शांती आणि चांगली झोप मिळते. त्यासोबतच वैवाहिक जीवनात आनंद राहतो. यामुळे बघा तुम्हाला वाईट स्वप्नांपासून मुक्तता मिळेल, ते काढून टाका. आता झोपताना उशाखाली काही लसूण पाकळ्या ठेवा, यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रसार होण्यास मदत होते आणि आपल्याला चांगली झोप देखील लागते. यामुळे वाईट स्वप्नांपासून देखील आपले म्हणजे बचाव होतो. मानसिक त्रासापासून देखील आपल्याला बघा शांतता भेटते, मानसिक त्रास होत नाही आपल्याला. आता पैशाशी संबंधित समस्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. रविवारी झोपताना एक ग्लास दूध घ्या आणि ते तुमच्या उशाजवळ ठेवा आणि झोपा. सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर बाभळीच्या झाडाच्या मुळाशी दूध ओता. हा उपाय पैशाशी संबंधित ज्या काही समस्या आपल्याला समजा आहेत आपल्या जीवनामध्ये त्या नक्कीच दूर होतील. बघा, तुम्ही हा उपाय नक्कीच करा. त्यानंतरचा उपाय आहे, ज्यांना समजा बघा झोपेचा त्रास आहे त्यांनी उशीखाली हिरव्या लवंगा ठेवाव्यात, वेलची आत ठेवून झोपावे, ज्यामुळे आपणास म्हणजे गाढ झोप येण्यास मदत होईल. झोपताना उशाजवळ पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवा आणि सकाळी ते झाड किंवा रोपात ओता. असे केल्याने आरोग्याला फायदा होतो. झोपताना उशाखाली समजा चाकू किंवा कात्रीसारखी लोखंडी वस्तू ठेवल्याने वाईट विचार टाळता येतात आणि आपल्या जवळपास जी काही नकारात्मक ऊर्जेचा संचार समजा होत असतो तर तो आपल्याजवळ देखील येणार नाही. बघा, आपल्यापासून शक्यतो दूरच राहील. आता एका पांढऱ्या वस्त्रामध्ये बडीशोप बांधून झोपताना उशीखाली ठेवल्याने राहू दोष दूर होण्यास मदत होते. असे केल्याने आपल्याला वाईट स्वप्ने आणि मानसिक समस्यांपासून देखील बघा खूप आराम मिळेल. तुम्ही उपाय करून बघा, तुम्हाला एका रात्रीत फरक जाणवतील. आता उपाय बघा, आपल्याला कधी कधी काय होतं, मंगळ दोष असेल तर बघा आपल्या उशाजवळ सोन्याचे किंवा चांदीचे दागिने ठेवून झोपावे, यामुळे मंगळ दोष दूर होतो. जर बघा तुमच्या आयुष्यात खूपच नकारात्मकता आली असेल, वारंवार अनेक समजा आपल्या डोक्यांमध्ये समजा संकट, समस्या याच बाबतीत जर विचार येत असतील तर अशा परिस्थितीत तुम्ही उशीखाली लसूण ठेवून झोपावे. तुम्हाला परीक्षेची भीती वाटत असेल तर अशा परिस्थितीत उशीखाली किंवा जवळ पुस्तके ठेवा आणि झोपा. असे केल्याने तुम्हाला यश मिळेल. आता गीता किंवा सुंदरकांड. वास्तू म्हणते की जर झोपताना गीता किंवा सुंदरकांड उशाखाली ठेवले तर यश मिळण्यास मदत होईल, मन शांत राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने राहता. कामाच्या ठिकाणी चांगले प्रदर्शन केल्याने व्यक्तीला या गोष्टीचा आपल्या जीवनामध्ये खूपच फायदा होतो आणि एक चांगलाच परिणाम पडतो आपल्या जीवनावरती. आता आपल्या बघा आपला गुरु शुभ प्रभाव देखील वाढतो. ज्यांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी रात्री उशीखाली मुळा ठेवून झोपावे. सकाळी शिवलिंगाला हा मुळा अर्पण करा. असे केल्याने तुमचे सर्व कामं कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. आता 12 किंवा मग तुळशीची पानं. हिंदू धर्मात तुळशीची पानं खूप पवित्र मानली जातात आणि त्यांचा वापर औषध म्हणून देखील केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही झोपताना उशीखाली तुळशीची पाने ठेवली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा राहते आणि तुमचे मन सर्व कामांवर लक्ष केंद्रित करते. जर तुम्ही सकाळी उठल्यावर तुळशीची ही पाने खाल्ली तर तुमची नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमची संपत्तीही वाढेल. परंतु सूर्यास्तानंतर कधीही तुळस तोडू नये. त्यामुळे बघा जर समजा तुम्हाला खरंच हा उपाय करण्याची इच्छा असेल तर तुम्ही तुळशीची पानं दिवस मावळायच्या अगोदरच तोडून ठेवा. कुंडलीत काही दोष असतील तर झोपताना उशीखाली केशराचा डबा ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्ही तुमच्या सर्व कामात यशस्वी व्हाल. जर तुमची बघा तब्येत बऱ्याच काळापासून समजा सतत आपल्याला आजारपणाचा खूप सामना करावा लागत असेल तर झोपताना पूर्वेकडे तुमच्या डोक्याजवळ एका भांड्यात सैंधव मीठ आणि 1 रुपयाचे नाणे ठेवा. असे केल्याने तुमचे आरोग्य सुधारण्यास सुरुवात होईल आणि तुमची संपत्ती देखील वाढेल. आता बघा 15 हा आकडा संपूर्ण मूग डाळीशी नाते जोडतो. मंगळवारी रात्री मूग डाळ हिरव्या कापडात बांधून उशीखाली ठेवा आणि झोपा. सकाळी उठल्यानंतर मूग डाळ मुलीला द्या किंवा मंदिरात दुर्गा मातेच्या चरणी. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर करतो. व्यवसाय आणि उत्पन्नात वाढ होण्यासोबत हा उपाय बुध ग्रहाचे दुष्परिणाम देखील दूर करतो. या उपायामुळे पती पत्नीमधील नातेही गोड होतात. आता मोरपंख तर आपल्या सर्वांच्याच घरी आहे बघा. मोरपंख घरासाठी खूप शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवल्याने व्यक्तीला अनेक आर्थिक फायदे मिळतात. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की झोपताना उशीखाली मोरपंख ठेवल्यास जीवनातील संपत्तीशी संबंधित ज्या काही तुमच्या जीवनामध्ये समस्या असतील त्या दूरच होतात. अशा वेळी त्या व्यक्तीचे नशीब नेहमीच त्याला साथ देते. सकाळी उठल्यानंतर उशीखाली ठेवलेले मोराचे पंख अवश्य पहा, याचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल. आता लोखंडी जी वस्तू असते समजा त्यापासून आपण दूर राहा. नकारात्मकता जर तुमचा वेळ चांगला जात नसेल आणि तुमच्या मनात सर्व प्रकारचे विचार येत असतील, तुम्हाला वाईट स्वप्ने पडू लागले असतील, ज्यामुळे तुमची समजा झोप आपली कधी कधी अचानक खूप वाईट स्वप्न पडलं तर आपली झोप तर नक्कीच मोडते. असं जर होत असेल तर तुम्ही झोपताना उशीखाली लोखंडी गोळे ठेवावे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही लोखंडी चाव्या किंवा लहान कात्री देखील ठेवू शकता. यामुळे राहू आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात आणि नकारात्मक व्यक्तीला स्पर्शही करू शकत नाही, जी काही नकारात्मकता असेल ती. शनी, राहू आणि केतूच्या स्थितीत हा उपाय खूप फायदेशीर आहे. आता सिंदूर. सिंदूर काय आहे बघा, वाद कमी करते. सोमवारी झोपताना उशीखाली सिंदूर ठेवावे. दुसऱ्या दिवशी हे सिंदूर हनुमानजींना अर्पण करावे. या व्यक्तीला एक बिंदू द्या. या उपायाने क्रूर मंगळाचा प्रभाव दूर होतो आणि तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती करता. यामुळे पती पत्नीमधील वादही कमी होतात. तुमचा दिवस ताजा आणि उत्साही बनण्यासाठी तुम्ही हा उपाय देखील नक्कीच करून पाहू शकता. तर अशा प्रकारे बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये अगदी आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी अगदी सहज शक्य होतील. घराच्या बाहेर कुठंही समजा आपल्याला हा उपाय करण्यासाठी कोणतीही वस्तू विकत आणायला जायचंच नाही. अगदी घरातल्या साहित्य, फक्त आपल्याला काही नियम आहेत, समजा आपल्याला ते माहिती नाहीत नियम, तेच आपल्याला समजा एक उपाय प्रकारे करायचे आहेत. तर ही माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.